Dombivli M I D C अर्थात Dombivli निवासी विभागातील तीस वर्ष आणि त्यापेक्षा जुन्या इमारतींचा पुनर्विकासाचा प्रश्न आपण येत्या अधिवेशनात विधिमंडळात मांडणार आहोत, अशी माहिती कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे यांनी जनवाणीशी बोलताना दिली. Dombivli M I D C येथील ज्येष्ठ नागरिकांची भेट घेण्यासाठी आणि स्थानिक समस्या जाणून घेण्यासाठी आमदार राजेश मोरे आले असताना ही माहिती त्यांनी दिली. जनवाणीने काही दिवसांपूर्वीच या प्रश्नावर एक विशेष वृत्त व्हिडिओ माध्यमातून आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रदर्शित केले होते.
सर, आता तुम्ही महत्त्वाचा मुद्दा जो सांगितला एम I D सीतल्या पुनर्वसनाबाबतचा, त्याबाबतची जरा परत माहिती द्या.
एम I D सीतल्या अनेक इमारती तीस ते पस्तीस वर्ष होऊन धोकादायक इमारती काही झालेल्या आहेत, त्याचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. दोन ते तीन व दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी उदयजी सामंतसाहेब यांच्याकडे एक आपल्या या कल्याण ग्रामीण विधानसभेच्या संदर्भात बैठका होत्या. त्याच्यात पाण्याचा विषय होता, त्याच्यात पुनर्वसनचा विषय होता की बाबा आमच्याकडे हा याच्यात जर कायद्यात काही बदल झाला तर एम I D सीतल्या आमचे जे धोकादायक इमारती झालेल्या आहेत ते आम्हाला दुरुस्ती करता येतील, कारण एम I D सीचे रूल ही वेगळे आहेत. कारण जे जे प्लॉट दिलेले आहेत, काही बारा मेंबरचे आहेत, काही दहा सहा मेंबरचे आहेत, काही अठरा मेंबरचे आहेत, काही चोवीस मेंबरचे आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त आपण मेंबर वाढवू शकत नाही असं त्यांच्या रूलमध्ये, त्यांच्या मी याच्यात बुकामध्ये. मग त्याच्यात आपल्याला कायद्यामध्ये दुरुस्ती करावी लागेल असं त्या बैठकीत सांगण्यात आलं. त्या बैठकीला एम I D सीचे चीफ वेलारसू साहेब पण होते. मग त्याच्यासाठी कायद्यामध्ये बदल होण्यासाठी आपल्याला विधिमंडळात जावं लागेल आणि मग विधिमंडळात आपल्याला त्याच्या कार्यात बदल करून एम I D C दुरुस्ती करावी लागेल अशी तिथे सूचना करण्यात आल्या. आणि मग येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा आपण मी एक आमदार म्हणून एक प्रस्ताव मांडणार आहेत आणि प्रस्ताव म्हणून की बाबा सर्व ज्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत याचं पुनर्वसन होणं गरजेचंच आहे. कारण धोकादायक झालेले आहे तेव्हा तीस ते पस्तीस वर्षापूर्वी आमचे दोघे होतो, आता दोघांचे चार झाले, चारचे सहा झालेले, कुटुंब मोठा झाल्यामुळे रूमही कमी पडायला लागले, तर आमचं हे पुनर्वसन होणं गरजेचं आहे. मग त्याच्या कायद्यात दुरुस्ती झालीच पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आणि मी आमदार म्हणून मी त्याच्या पाठीशी आहे.
स्थानिक नागरिकांनी आमदारांना या अत्यंत जटिल असलेल्या dombivli M I D C जुन्या इमारतींचा पुनर्विकासाचा प्रश्न सोडविण्याची विनंती यावेळी केली.
त्याची सोय वगैरे. तसं आमचं ना सगळ्यात मोठा आता एक प्रॉब्लेम असा झालाय की आमच्या सगळ्या सोसायटीने ना केडीएमसीने एक नोटीस बजावली आहे की तुमच्या बिल्डिंग धोकादायक झालेले आहे आणि अं, त्या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे करून सबमिट करा. आम्हाला मान्य आहे की आमच्या बिल्डिंगला तीस वर्ष पस्तीस वर्ष झालेले आहे, बरोबर आहे. पण अं, कसं आहे माहिती आहे का, केडीएमसीला आम्ही ते त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट सबमिट करतो, मान्य आहे.
कसं आहे की जसं आजूबाजूच्या एरिया, जसं केडीएमसीच्या इतर बिल्डिंगला गव्हर्नमेंट redevlopmentची परमिशन देते, ती एम I D C मध्ये मिळत नाही. त्यांचं काय म्हणणं आहे की रिकन्स्ट्रक्शन करा. पण जसं जर विचार केलात ना तर आपल्या एम I D C मध्ये राहणारा सेव्हन्टी पर्सेंट पॉप्युलेशन ही ज्येष्ठ नागरिक आहे आणि त्यांना ते रिकन्स्ट्रक्शन करणं पॉसिबल नाही, कारण की त्यांना तो खर्च झाला. रिकन्स्ट्रक्शन करायचा म्हणजे स्वतःच्या खिशातून पैसे द्यावे लागतात. जर आम्हाला तुम्ही तुमच्या माध्यमातून हा redevlopmentची जर परमिशन आणून द्या तर खरंच खूप आमच्यावरती उपकार होतील.
मेंबरशिप वाढवून देतो. मेंबर वाढवून.
कारण की ही ते झाल्यावरती ना जवळपास सगळ्यांचे सगळे प्रॉब्लेम, त्याच्यासाठी आवश्यक असलेली सगळी मदत, म्हणजे सभासदांकडून जी असेल तुम्हाला त्याचं पत्र असेल, त्याच्या पाठपुराव्यासाठी काही अर्ज करायचे असेल तर आम्ही सगळे मिळून तो करायला तयार आहे. पण हे redevlopmentसाठी तुमच्या मार्गदर्शनाखाली काम झालेलं खूप चांगलं.